श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. आजचा हा स्वामी संदेश नक्कीच खास होणार आहे. आजचा हा स्वामी संदेश तुमच्या जीवनामध्ये एक नवचैतन्य घेऊन येईल, एक नवीन ऊर्जा घेऊन येईल, एक सकारात्मक ऊर्जा जी स्वामींकडनं तुम्हाला मिळणार आहे. आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका, निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. स्वामींचा हा संदेश तुमच्या जीवनामध्ये तुमचे जीवन बदलून टाकण्यासाठी नक्कीच उपयोगी पडणार आहे. स्वामींचे हे आशीर्वाद आज तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही भाग्यवंत आहात, त्यामुळेच हा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. आपण सांसारिक जीवनामध्ये जे स्वामी समर्थांचे विचार आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सांसारिक जीवनात स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ यांचे विचार अनेक प्रकारे उपयोगी पडतात. त्यांनी सांगितले आहे की, जो श्रद्धेने माझे नाव घेईल, त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत. तसेच, मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. त्यांनी सांगितले की, परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. स्वामी समर्थांच्या विचारांचा सांसारिक जीवनावरील प्रभाव. 1. अहंकार सोडा आणि भक्ती करा. स्वामी समर्थांनी सांगितले आहे की, मनाची शांती मिळवण्यासाठी अहंकार सोडून भक्ती करणे आवश्यक आहे. 2. परमेश्वरावर विश्वास ठेवा. जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी आणि समाधान मिळवण्यासाठी परमेश्वरावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. 3. धैर्य आणि श्रद्धा. स्वामी समर्थांनी सांगितले की, धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. 4. गरजूंच्या मदतीला उभे राहा. स्वामी समर्थांनी गरजूंच्या मदतीला उभे राहण्याचा आणि त्यांना मदत करण्याचा संदेश दिला आहे. 5. आत्मा समर्पणाची शिकवण. स्वामी समर्थांनी आत्मा समर्पणाचे महत्त्व सांगितले आहे. त्यांच्या मते, आपण आपल्या जीवनातील सर्व काही परमेश्वराकडे समर्पित केले पाहिजे. आणि 6. नकारात्मक विचार टाळा. स्वामी समर्थांनी नकारात्मक विचार टाळण्याची आणि सकारात्मक विचार ठेवण्याची शिकवण दिली आहे. स्वामी समर्थांचे विचार कसे उपयोगी आहेत? स्वामी समर्थांचे विचार आपल्याला सांसारिक जीवनात अनेक प्रकारे मदत करतात. ते आपल्याला नकारात्मक विचार टाळायला शिकवतात, भक्ती आणि श्रद्धेचे महत्त्व पटवून देतात आणि परमेश्वरावर विश्वास ठेवण्यास प्रवृत्त करतात. तसेच ते आपल्याला गरजूंच्या मदतीला उभे राहण्यासाठी प्रेरणा देतात. निष्कर्ष. स्वामी समर्थांचे विचार सांसारिक जीवनात उपयोगी ठरतात, कारण ते आपल्याला जीवन जगण्याची योग्य दिशा आणि मार्गदर्शन देतात. ते आपल्याला आत्मसमर्पणाचे महत्त्व शिकवतात आणि भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मक विचारांचे महत्त्व पटवून देतात.
स्वामी समर्थांचे हे विचार तुम्हाला कसे वाटले? स्वामी समर्थांचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच स्वामी समर्थ माझी आई हे यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतं. आपल्या सनातन धर्मावरती आधारित असणारे नवनवीन व्हिडिओ, स्वामी समर्थांचे व्हिडिओ तसेच इतर कथा आपल्या चॅनलवरती प्रसारित होत असतात. यातून आपल्याला एक नवचैतन्य निर्माण होते, नवीन ऊर्जा निर्माण होते, तसेच आपल्या धर्माविषयी आपल्याला ज्ञान प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ.